नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर गणपती बाप्पांच्या आठव्या दिवशी आपण बघूया ते आपल्याला काय सांगू इच्छित आहेत आणि सोबतच आई दुर्गा आपल्याला काय सांगू इच्छित आहेत हेही बघूया. आणि यावेळेस आपण हे मार्गदर्शन ऊर्जामधून बघणार आहोत. तर हे काही कार्ड्स येत आहेत, एकूण चार कार्ड्स आहेत, तर दोन कार्ड्स बाप्पाकडनं, दोन कार्ड्स आई दुर्गाकडनं. चला बघूया काय येत आहे. अरे वा, कौतुक पहिलंच कार्ड. दुसरं कार्ड आहे पैशांची किंमत. तिसरा कार्ड आहे ताण तणाव आणि चौथा कार्ड आहे फसवेगिरी करणं, धोक्यात ठेवणं, धोका देणे. तर पहिला कार्ड खूपच सुंदर आहे. आधी तर हे सांगेन, हा कार्ड नक्की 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 क्लेम करा, कारण तुम्ही जे चांगलं काम करत आहात, जे चांगलं काम आज आत्तापर्यंत केलेलं आहे त्याचं भरभरून कौतुक होताना दिसत आहे. तुमच्या समोरून नाही पण कदाचित मागून तर नक्कीच होईल काहींसाठी, पण नक्कीच कौतुक होताना दिसत आहे. नक्की क्लेम करा आणि तुमचं चांगलं काम असंच करत राहा. तुम्हाला किंवा तुमच्या परिवारामधून किंवा इतर कोणी असेल जे तुम्हाला खूप प्रिय आहेत आणि त्यांना पैशांची किंमतच नव्हती, उगाचच्या उगाच पैसा ते उधळत होते वगैरे, तर नक्की तुम्हाला आता ती किंमत कळायला लागणार आहे की पैसा वाचवायला हवा, पैसा कमवायला हवा. काहींसाठी इथे मला थोडीफार एक संधी उपलब्ध होतानाही दिसत आहे, पण हे फार कमी जणांकरता. पण जास्त करून हेच की इथे पैशांची किंमत कळताना दिसत आहे किंवा तुमच्यावर अशी परिस्थिती येऊ शकते की तेव्हा तुम्हाला पैशाची किंमत कळेल. तर जरा सांभाळून खर्च करा, जिथे गरज नाही तिथे खर्च करू नका, वायफळ खर्च करू नये हे सांगेन मी. जरा काळजीपूर्वक घ्या, कारण तिसराच कार्ड बघा काय आलेला आहे, ताण तणावाचा. तर मंडळी कदाचित तुम्ही खूप खर्च करत असाल तर त्यामुळे तुमच्यावर ही ताण घ्यायची परिस्थिती येऊ शकते, तर जरा सांभाळून. दुसरी गोष्ट हे सांगेन, उगाचच्या उगाच ताण तणाव घेऊन करून काही होणार नाही आहे. यातून बाहेर कसं पडता येईल यावर लक्ष द्या, कारण काहींच्या बाबतीत कुठल्या तरी दुसऱ्या गोष्टीमुळे पण ही परिस्थिती येऊ शकते. तुम्ही जर स्वतःला किंवा इतरांना धोक्यात ठेवून काही करत असाल तर जरा सांभाळून. आता तुम्हाला वाटत असेल की मी पकडला जाणार नाही किंवा भ्रमात आहात, तर कृपया त्यातून बाहेर पडा, पकडले जाऊ शकता. एकूण मी हेच सांगेन मंडळी की खूप मिक्स अशी ऊर्जा दिसून येत आहे. कौतुक आहे, रिअलायझेशन होत आहे, जाणीव होते, सगळं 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 आहे. तर जे चांगले कार्ड्स आहेत ते नक्की क्लेम करा. जे मी नकारात्मक तर नाही म्हणणार, पण जे कार्ड्स तुम्हाला इथे वॉर्न करत आहेत, सतर्क करत आहेत, नक्की त्याच्यातून पण काहीतरी शिका. आणि परत हेच सांगेन की जे काही आहे की तुम्ही पैसे कमवताय, तुम्हा तुमचं कौतुक होणार आहे इत्यादी, तर जे काही करताय ना ते सच्च्या मनाने करा हे सांगेन मी मंडळी. उगाचच काहीतरी फसवणूक करून धोकेबाजीने काही करू नका, त्याच्याने काही होणार नाही आहे. आज तुम्हाला ती गोष्ट फार कौतुकास्पद वाटते, अरे बघा मी कसं जगाला फसवून हे कमवतोय, ते करतोय, हे ना ते, पण उद्या तीच गोष्ट तुम्हाला ताण तणाव देऊ शकते, हे तुम्हाला दिसून आलेलं आहे तिसरा कार्ड पाहता. तर नक्की यावर विचार करा, कर्म चांगले ठेवा. धन्यवाद.